देवघर दर्शन, हर हर महादेव. तर आज तुम्हाला हे मंदिर दाखवणार आहे.
सो नाशिकपासून 40 किलोमीटर अंतर असलेले हे देवघर मंदिर.
ननाशीपासून 3 या 4 किलोमीटर अंतरावर असलेले हे मंदिर आहे आणि येथे महाशिवरात्री
फेमस असलेलं देवघर. तर येथे खूप मोठी यात्रा भरते. महाशिवरात्रीच्या दिवशी खूप गर्दी असते, खूप दर्शनासाठी खूप नंबर लागतात. आणि तर आपण आता बघू शकता, छोटंसं एक तलाव आहे, एक छोटं तळं बोलतो त्याला, ते पण मी तुम्हाला दाखवतोय. एक मिनटं. हे बघू शकता, कुंडासारखं आहे. याच्यामध्ये पाणी उन्हाळा आणि हिवाळा ऋतूमध्ये याच्यामध्ये पाणी थांबतंच. इथून हे पाणी घेऊन हातपाय धुवायचे असतात आणि इथून दर्शनासाठी असं रांगेने जावं लागतं. आणि प्राचीन मूर्त्या इथे बघू शकता.
हातपाय धुवा लागत.
इथे आता मी चाललो मंदिराकडे. हे बघा, मंदिराचा दरवाजा इथून आहे, एंटर गेट आहे, पण आता सुरुवात झाली. नंदी बैल आहे आणि पुढे पिंड वगैरे. आणि इथून पुढे निघालो होतो दर्शनासाठी. हे बघा, गणपती बाप्पा भेटले आता आणि इथे त्रिशूळ वगैरे. आता इथं पुढे बघा, हे होमाचं आहे, इथे घंटी आहे वाजवण्यासाठी. आणि थोडे पुढे बघा, महादेव मंदिर आहे, महादेवांचं इथे स्थान आहे. आणि हे बघू शकता.
पप्पानी आणला गणपती, शंकर आणि पार्वती मांडव बसलाय गणपती, टुकमुक बघताय चांगला.
त्याच्याकडे मोबाईल नाही ना, गाणं तर म्हणा. हा, गाणं मग ते तो नंबरच देत नाही.